पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्तानं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील विविध शाळांमध्ये एक लाख वह्या वाटप करण्यात येणार आहेत. शुक्रवारी राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय आणि छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते या शालेय साहित्याचं वितरण केलं गेलं. या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या सहकार्यातून पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांसाठी एक लाख वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. सराळा बेटचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज तसेच सुरेगाव रस्ता येथे सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमात महंत उद्धव महाराज मंडलिक यांचे आशीर्वाद घेऊन या उपक्रमाला सुरुवात झाली. दरम्यान शुक्रवारी सकाळी राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय आणि छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील एक हजार विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप केलं गेलं. यावेळी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, युवा उद्योजक ऋषभ लोढा, आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे, रामभाऊ काळे, प्रदीप गरड, प्राचार्य उत्तमराव खुळे, मुख्याध्यापिका आवारी यांची उपस्थिती होती.
आज आमच्या श्री छत्रपती शिवाजी high school junior college, Shri Shivajinagar, तालुका राहुरी या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि आज सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारे सन्माननीय श्री दीपक भाऊ त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी ते बारावी प्रत्येकी दोन वह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. खूप मोठं कार्य त्यांचं या परिसरामध्ये आहे. विद्यालयाच्या जडणघडणीमध्ये, त्यांच्या विद्यालयाच्या जीर्णोद्धारामध्ये त्यांचा नेहमी या ठिकाणी सहकार्य लाभलेला आहे आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी अगदी उदंड शुभेच्छा देतो आणि असं सहकार्य आमच्या या कामास त्यांचं पुढं राहावं आणि त्यांच्या पुढील राजकीय जीवनासाठी सुद्धा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या आशीर्वादाने माझ्या वाढदिवसानिमित्त श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या जिल्हा परिषद शाळा आहेत, दीडशे शाळेमध्ये एक लाख वह्या वाटप करायचा मानस आमचा आहे. तर प्रथम आम्ही आज महंत रामगिरी महाराजांचे दर्शन घेऊन व सुरेगावचे उद्धवजी महाराज यांचं दर्शन घेऊन सुरेगावमध्ये आश्रमाच्या मुलांना पहिले वही वाटप करून आम्ही जिथं आम्ही लहानचे मोठं शिक्षण घेतलं तिथं आम्ही प्रथम संस्थापक आमचे शांतीचौक मित्रमंडळाचे संस्थापक विजयकुमार सिटी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथम ही शाळा निवडली व श्रीरामपूर मतदारसंघामध्ये जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्यांना प्रत्येकी दोन वह्याचा संकल्प आमचा वाढदिवसानिमित्त आहे. तरी आज या मुख्याध्यापक आपल्या शिवाजी छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक उत्तमराव खुळे पाटील यांनी आज अचानक ह्या कार्यक्रमाला त्यांनी आमचं नियोजन एकदम व्यवस्थित पद्धतीने केलं. जिल्हा परिषदच्या शाळा खूप सुंदर रीतीने जशा इंग्लिश मीडियम शाळा उदयास आल्या तसाच जिल्हा परिषद शाळा ही त्याच पद्धतीने चालल्या पाहिजे असा आमचा संकल्प आहे. आणि आम्ही कायम जिल्हा परिषदच्या शाळांसाठी पहिल्यापासून मदत करत आलोय. आणि ह्या वर्षी जिजाऊ संघटना निलेशजी साबरे साहेब यांच्या आशीर्वादाने त्यांच्या संकल्पनेतून दहा लाख वह्या वाटप आम्ही आजपासून श्रीरामपूर मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा शाळेमध्ये आम्ही आज नियोजन चालू केलेलं आहे. रोज दहा दहा शाळा करून आम्ही आठ दिवसात एक लाख वह्या वाटप करणार आहे.
या कार्यक्रमाला प्रकाश सोनी, जयेश मुसमाडे, डॉक्टर रवींद्र वामन, दत्तात्रय दरंदले, डॉक्टर अनिल भाग्यवान, दत्तात्रय साळुंखे, नितीन डंबाळे, रामेश्वर तोडमल, विजय सोनवणे, भास्कर कोळसे, किशोर कोबरणे, प्रितेश सोळुंकी, रंगनाथ घाडगे, अतुल त्रिभुवन, प्रदीप भगत, पंकज घोरपडे, महेश देसरडा, सचिन जाधव, प्रणय भोसले, ऋषभ संचेती, रोहित काळे, योगेश जाधव, साई त्रिभुवन यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.